हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि आता आपण आलो गोष्ट तिच्या घटस्फोटाची या नाटकाच्या अख्ख्या टीमसोबत. आपल्यासोबत दिग्दर्शक आणि कलाकार आहेत. तर सर, गोष्ट तिच्या घटस्फोटाची, तर घटस्फोट हाच विषय का निवडलात?
मी कुठे निवडला, लेखकाने निवडला आणि त्यांनी मला ते स्क्रिप्ट वाचायला दिलं आणि ते मला खूप आवडलं, त्यामुळे मग मी ते केलं. असं कुठलं निवडत नाही की बाबा हे घटस्फोटावरचं, हे लग्नावरचं, हे आणखीन कशावरचं, चंद्रावरचं नाटक. प्रत्येकाची लेखकाची लिहिण्याची पद्धत, विषय त्यांना जे सुचतात त्याप्रमाणे ते लिहितात. आता मी प्रपोजल नाटक केलं तेव्हा मी ट्रेनवरचं नाटक कधीच केलं नव्हतं, पण ते लेखकाने ट्रेन लिहिली होती, तर अख्खी रनिंग ट्रेन होती ती.
बरोबर आहे.
तर असे विषय लेखक घेऊन येतो. आम्ही दिग्दर्शक लेखकांना सांगत नाही की तुम्ही या विषयावर लिहा. लेखक देतो, आम्हाला आवडलं, आम्ही करतो.
पण हा ह्या गो- हा सॉरी हां, का भावला?
म्हणजे तुम्हाला का भावला हा विषय? की चार स्क्रिप्ट मधून हे स्क्रिप्ट तुम्ही करायचं का ठरवलं डिरेक्टर
हां.
नाही, कारण बा साधारण जर का माझ्या त्या वर्षभरात काही स्क्रिप्ट वाचायला येतात ना, तर काही सगळ्याच आवडतात अशा नाही.
म्हणून?
मग काही स्क्रिप्टमधलं जे सुरुवात पहिलं पान असतं ना, त्याच्यावरनं कळतं ह्याच्यात काय माती केलेली आहे त्याने. त्यामुळे मग मी शेवटचं पान वाचतो, देतो ठेवतो. पण हे स्क्रिप्ट वाचत असताना मला ते जरा त्याचा जर्म वेगळा वाटला की हे नुसतंच आपण घटस्फोट घटस्फोट म्हणतो, घटस्फोटचा काही संबंधच नाही ते, त्यानंतरची ही अख्खी गोष्ट आहे, हे मला जास्त भावलं.
हं.
घटस्फोटाचं असतं ना तर मी केलंच नसतं नाटक, मला आवडलंच नसतं विषय, पण त्याच्या पलीकडे जाऊन लिहिलेलं नाटक आहे म्हणून हा विषय मला आवडला.
बरोबर.
आणि मग लेखकाबरोबर बसून काही गोष्टी त्याच्यातनं कट करून काही गोष्टी ॲडिशनल त्यांच्याकडनं लिहून घेतल्या आणि मग मी माझ्या पद्धतीने बसवलं.
मला तुम्हा दोघांना प्रश्न विचारायला आवडेल की ह्या नाटकामध्ये आई मुलाचं नातं दाखवलंय, पण ते नातं थोडं वेगळं की आई कधीही मुलाला आपल्या एक्सेप्ट करते, इथे आई पहिल्यांदा मुलाला बघितलं एक्सेप्टच नाही करत आहे, तर ह्याबद्दल काय सांगाल?
अ, ॲक्सेप्ट करत हां.
ॲक्च्युली ना हा तसा सस्पेन्स आहे, का नाही करत तर एक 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 कारण ते ते पॉइंट्स आहेत सगळे.
हं. म्हणजे हे का नाही करत हे
तू त्याच्या पलीकडचं अलीकडचं विचार, तो एक्झॅक्ट नको
बरोबर.
हां, हं.
विचार.
बरं, मग तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
हे प्रश्न काय हा कॉमन.
बरं, माझी भूमिका आई, आई म्हटल्यानंतर तर काय मी स्वतःच एक आई आहे.
हं.
त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये फार काही करायला लागलं नाही असं
<laughs>
हं.
नाही म्हणणार मी. कारण मला ना खूप वर्ष मी विचार करत होते, की नाटक करायचंय, नाटक करायचंय आणि अचानक राजन दादा आणि माझी भेट झाली आणि ते म्हणाले, की मी असं-असं नाटक करतोय.
हं.
त्यांनी मला वाचून दाखवलं आणि वाचल्यानंतर पहिल्यांदाच म्हणजे पहिल्या वाचनातच मी त्यांना सांगितलं, की मी हे नाटक करते आणि परत निर्माते त्यांच्याबरोबर मी चित्रपट केलाय. त्याच्यामुळे मला माहिती आहे, की ते कशा पद्धतीचे निर्माते आहेत, की अशा नाटकांना किती सपोर्ट करतात. कारण हल्ली मला असं वाटतं, की अशा नाटकांना सपोर्ट करणारे निर्माते खूप कमी आहेत. त्याच्यामुळे अ, खूपच अ, आणि हे दोन फॅक्टर्स मेन होते.
माझं पात्र मला आवडलं, कॅरेक्टर मला आवडलं आणि एका ना कलाकाराची एक हाव असते नेहमीच, की मला काहीतरी पाहिजे असं करायला, की ज्याच्यात मी वेगळं काहीतरी करू शकेन आणि ते मला ह्या कॅरेक्टरमध्ये दिसलं, ह्या नाटकात दिसलं.
हं. बरोबर. हं.
आणि मी हे फक्त ना मी नाटक घेताना फक्त माझं पात्र किंवा माझं कॅरेक्टर काय आहे ते मी बघत नाही. मी ते अख्खं नाटक काय आहे ते बघते. त्याच्यावरनं माझं कारण माझं पात्र जर मी बघत असेल तर परत मी फक्त स्वतःचा विचार करते.
हं.
असा विचार केला नाही मी आणि मला असं वाटतं की येस, हे इतक्या वर्षांनी जर मी नाटक करणार असेल तर हेच नाटक आहे जे मला करायचंय.
मला पुढचा प्रश्न तुला विचारायला आवडेल की कलाकार म्हणून एखादं कॅरेक्टर आपण आत्मसात करतो तेव्हा आपण आधी कोणाचं तरी परीक्षण करतो, तसं तू कोणाचं केलं होतंस ते कॅरेक्टर पकडण्याच्या अगोदर?
अ, मला म्हणजे माझी प्रोसेस थोडी वेगळी आहे. अ, मी असं हुबेहूब कुणाचं परीक्षण करून ते कॅरेक्टर नाही करत.
हं.
मी ते कॅरेक्टर इमॅजिन करतो. माझी एक वही घेऊन मी बसतो आणि मी इमॅजिन करतो की विनय कसा दिसत असेल, त्याची उंची काय असेल, त्याची भाषा कशी असेल, त्याची रास कुठली असेल, तो कुठे कुठे श्वास घेत असेल. याच्यावर प्रत्येक माणसाचा हावभाव बदलतो, प्रत्येक माणसाची वागणूक बदलते आणि स्क्रिप्टमध्ये त्या विनयानी कसं असणं अपेक्षित आहे आणि तो कसा मी प्रेझेंट करू शकतो आणि माझ्या दिग्दर्शकांना माझ्याकडून काय अपेक्षित आहे, या पॅरामीटर्सवरती एखादं कॅरेक्टर उभं राहतं. आणि मग आपण काय उचलू शकतो, एखादी लकब उचलू शकतो कोणाची तरी, की जी आपण कुठेतरी बघितली की फॉर एक्झाम्पल आता कोणीतरी काका असतील आणि ते एक माझ्या ओळखीचे काका आहेत, ते बोलून झालं म्हणतात काय बोललो असं विचारतात.
हं.
आता हे हे मी उचलू शकतो कोणाचं तरी, पण असं विनयमध्ये काही नाही आहे.
हां.
सो विनय एक कम्प्लीट इमॅजिनरी कॅरेक्टर आहे जो पंधरा वर्षांनी आपल्या आईला भेटायला आलाय आणि मग तो भेटल्यावर तुझ्या मगाच्या प्रश्नाचं उत्तर मी काही रिव्हील न करता देतो की माणूस किती मॅच्युअर झाला तरी कधी कधी एखादी रिॲक्शन चुकीची निघून जाते.
ओके. बरोबर आहे.
आपल्याला तशी द्यायची नसते पण ती त्या क्षणी वेगळी रिॲक्शन निघून जाते आणि त्याचे इम्पॅक्ट खूप वेगवेगळे होत जातात. माणूस रिॲक्ट करताना विचार नाही करत की ह्याचा परिणाम काय होईल. कधी कधी त्याची इच्छा नसते तसं करायची, पण तो करून बसतो आणि त्याचे परिणाम काय काय होतात ते हे ते हे नाट्य आहे. तो मुलगा पंधरा वर्षांनी आईला भेटायला आलाय आणि त्याच्यावर तिची एक रिॲक्शन येते आणि त्याच्यावरती ते पुढे सगळं नाट्य घडतं. पण त्याचा शेवट असा आहे की जो प्रेक्षकांना सॅटिस्फाईंग वाटतो आणि प्रेक्षक समाधानाने घरी जातात.
नक्की. मला पुढचा प्रश्न निर्मात्यांना विचारायला आवडेल. सरांवरचा, अख्ख्या टीमवरचा विश्वास आणि ही घटस्फोटाची गोष्ट, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, अ, पहिलं म्हणजे नाटक खूप खूपच वेगळा विषय होता.
हं.
अ, आत्ताचा चालू अ, परिस्थितीवरचा विषय होता आणि शिवाय दिग्दर्शक एकदम एक नाटक म्हणजे दोन नाटकं तरी मी केलीत त्यांच्याबरोबर. त्यामुळे दिग्दर्शकाचं मला सगळंच हे माहीत की क कशा पद्धतीने ते नाटक उभं करतात आणि शेवटी नाटक किती छान होतं ह्याची कल्पना आहे. मगाशी मी म्हटलं तसं का ते अ, आर्टिस्ट सगळे प्रत्येक अ, कलाकार हा त्या भूमिकेचा अ, कसा पाहिजे हे त्यांचं सगळं व्यवस्थित अ, हे करूनच घेतात, की अ, पात्रांची निवड आणि अ, त्यांच्याकडनं काम कसं त्यांना पाहिजे तसं व्यवस्थित करून घेतात. त्यामुळे नाटक खूप छान पद्धतीने उभं राहतं.
पुढचा प्रश्न मला तुला विचारायचा आहे. एक बालकलाकार म्हणून तू ती भूमिका साकारतोयस. जेव्हा घरी सांगितलंस की मी अशा ना असा नाटकाचा विषय आणि त्या नाटकात मी आता परफॉर्म करणार आहे, तर घरच्यांच्या रिॲक्शन काय होत्या की कर कर नको करू काय?
अगदीच, अगदीच कर होत्या आणि खरं तर घरच्यांचं हे होतं की इ- इतक्या दिग्गज कलाकारांसोबत तू एकतर काम करतोयस तर खूप सारं शिकायला मिळेल तुला, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता घरच्यांचा. तर तू बिनधास्त कर. आणि संग्रामदादा असेल, आदिती मॅम असतील आणि अ, राजन सर असतील किंवा अपर्णाताई असतील, या सगळ्यांच्यात मी खूप नवीन आहे. खरं तर व्यावसायिक माझं पहिलंच नाटक आहे. तर या सगळ्यांकडून बारीक सारीक गोष्टी शिकण्याचा माझा प्रयत्न आहे निष्ठेने आणि त्या ताकदीनं शिकण्याचा आणि माझ्यातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या सांडून यांच्याकडून चांगल्या गोष्टी घेण्याचा नेहमी माझा प्रयत्न असतो. हां हां आणि अ, हे नाटक मला ब- मिळण्याचं कारण म्हणजे अ, राजेश देशपांडे सर यांना अ, राजन सरांनी फोन केला होता की वर्कशॉपमध्ये त्यांच्या संस्थेत आहे मी, सृजन the creation नावाच्या. तर त्या संस्थेत अ, मी काम करत असताना सरांनी मला अ, अ, राजन सर राजन सरांनी राजेश सरांना फोन केला की या अशा अशा रोलसाठी तुझ्याकडे कोणी मुलगा आहे का? तर त्यांनी माझं नाव सजेस्ट केलं आणि मी मग सरांना भेटलो आणि या भूमिकेसाठी सरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला संधी दिली. त्याबद्दल राजन सरांचे खूप आभार.
पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. जेवढीच ह्या तिघांची भूमिका किंवा सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे, तेवढाच तुमचाही रोल म्हणजे एक रजिस्ट्रेशनवर सही करण्यापासून ते काउन्सिलर पर्यंत, तर तुमच्या रोलबद्दल काय सांगाल?
अ, बेसिकली या नाटकामध्ये अ, आपण म्हणू की हा सगळा विषय घटस्फोटाच्या अवतीभोवती आणि लग्न, संस्था या सगळ्या भोवती फिरतो. पण ह्या घरामध्ये जे काही वाद वितंड सुरू आहेत, तिथे कोणीतरी कायद्याची बाजू बघणारं एक पात्र हवं होतं.
असलं पाहिजे.
पण ते कायदा अचानक एकदम बाहेरून येऊन बोलतोय असंही नव्हतं दाखवून चालणार. तर she is a family friend also. कारण हे दुसरं जे लग्न आहे ते जमवून आणण्यासाठी शमा हे कॅरेक्टर जे आहे तिनी अ, ते जमवून आणलेलं आहे लग्न. त्यामुळे शमा ही त्यांची फॅमिली फ्रेंड सुद्धा आहे आणि तिला कायद्याचंही ज्ञान आहे. त्यामुळे ती एक थर्ड पर्सन म्हणून सुद्धा इमोशनली खूप इन्व्हॉल्व्ह नव्हतं. कारण फॅमिली म्हणलं की त्यांच्यातले वितंडवाद जे असतात त्याच्यात माणूस बोलता बोलता, जसं आता संग्राम म्हणला की कधी कधी एखादी रिॲक्शन निघून जाते. पण तिचं कॅरेक्टर शमाचं जी काउन्सिलर आहे तिचं त्याच्यासाठीच तिथे आहे की कायदा पण ती बघती आणि ती इमोशनली सुद्धा सगळ्यांना बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतीये. कारण ती जसं आदितीताई आणि राजन सरांचं जे पात्र आहे त्यांनाही ती हे करते बॅलन्स, आणि संग्राम पण अचानक आलेला आहे आणि त्यालाही ती अ, तेवढंच तोडीने प्रतिउत्तर देतीये.
तर तो ते तिचं पात्र आहे की सगळ्यांना बॅलन्स करून घेण्याचं आणि सगळ्यांना
म्हणजे ह्या बेसिकली ह्या कोर्टात जी न्यायदेवता असते, जी तराजूवर दोन्ही मापं मापते आणि बरोबर इक्वल करते, ते तुम्ही साकारताय.
हां. अगदी, अगदी. त्यामुळे फक्त ह्याच्यात प्लस पॉइंट मला हा एक छान वाटतो नेहमीच, की ती फॅमिली फ्रेंड सुद्धा आहे. त्यामुळे ती सगळ्यांचे भावनिक कंगोरे सुद्धा, कारण आपण न्याय न्यायव्यवस्थेला नेहमी जातो, तेव्हा सगळेजण थर्ड पर्सन म्हणून किंवा पुराव्यांनी बोलत असतात.
हं.
तिची ही बाजू खूप छान आहे, की ती इमोशनली सुद्धा थोडीशी इन्व्हॉल्व्ड आहे त्या सगळ्यांबरोबर. सो तिलाही ते कळतंय, की काय चाललंय असं आणि त्यामुळे ती त्या पद्धतीने ते सगळं हँडल करण्याचा प्रयत्न करतेय. तर अ, मला म्हणजे पात्र हे खूप छान वाटतं, कारण ते असं दोन्हीचा बॅलन्स साधतं म्हणून.
मला परत इकडे यावंस
हो.
ये ये इथेच आहेस. बोल.
की आता तुम्ही खूप आमच्यापेक्षा मोठे आहात किंवा तीन जनरेशनचा गॅप आहे जेनझीमध्ये आणि तुमच्या सगळ्यामध्ये.
हां.
तर ही आत्ताची लग काय आत्ताची लग्न संस्था अशी मोडीस आली असं आपल्याला कळते, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल काय ना, प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल वेगवेगळे प्रॉब्लेम असतात.
बरोबर आहे.
प्रत्येक गोष्ट काय फिक्स अशी नाही की ह्याच्यामुळेच ह्यांचं काही होत आहे. प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल, प्रत्येकाला आपापल्या लाईफमध्ये वेगवेगळे अनुभव येत असतात.
हं.
काही गोष्टी पाहण्यातल्या असतात, काही गोष्टी ऐकण्यातल्या असतात त्यांच्या. आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या फील्डमध्ये, आता तू म्हणतेस ती ही जी जेनझी आहे
हं.
ते सगळे वर्किंग आहेत, म्हणजे इंटेलिजंट वर्कर्स आहेत ते सगळे. आणि ते सगळे हे करत असताना ते वेगवेगळ्या फील्डमध्ये, आता नुसतीच मुलं नाही सगळीकडे, सगळीकडे मुली पण आहेत, मुलं पण आहेत.
बरोबर.
पण तिथे सुद्धा राहून प्रत्येकाचं काही एकमेकांवर प्रेमच जमतं असं नसतं ते. तुमची जनरेशन मला आवडते का? कारण ते खूप प्रॅक्टिकली विचार करतात. पटकन डिसिजन असं घेतात, ते मोकळे पण होतात, पण त्याच्यानंतर त्याचा विचार पण ती करतात. आणि म्हणून मला ही जनरेशन खूप आवडते एवढ्याचसाठी. आणि ह्या जनरेशनबद्दल आणखीन सांगायचं म्हटलं तर ह्या जनरेशननी अशी आहे की त्यांना सगळं लेटेस्ट गॅजेट्स आणि हे ह्या सगळ्यातले. आम्ही नाही, आमच्या वेळेला मोबाईल नव्हते, आमच्या वेळेला टी व्ही नव्हता. मी खूप उशिरा आमच्या घरी टी व्ही आलेला आहे, तो सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट. तेव्हा त्या जनरेशनमधला मी आहे. पण मी शक्यतो तरुण मुलांशी कामं करतो, म्हणजे तरुण मुलांबरोबर कामं करतो. मी म्हाताऱ्यांबरोबर जातच नाही. मी वयाने आज सत्तरी क्रॉस केलेला माणूस आहे मी. पण मी आमच्या सोसायटीतसुद्धा मला बोलवत सांगतात की तुम्ही ह्याच्यात या ना, आमच्या सिनियर सिटीजनच्या ग्रुपमध्ये. छाछा, अजिबात शक्यच नाही, मी येऊच शकत नाही, मला तिथे जायचंच नाही आहे, मग तिथे ऐकायचंच नाही, माझी सून अशी करते, माझा मुलगा इतका चांगला, ऐकायचंच नाही आहे मला. मला मला ह्या तरुण मुलांबरोबरच कामं करायचे आहेत. आणि माझ्या सगळ्या नाटकात सगळे तरुण आहेत. रादर मला लहान मुलांना घेऊन नाटक करायला खूप आवडतं.
कारण एकदा पूर्वी मी एक नाटक करत होतो, पाऊल न वाजवता नावाचं एक माझं नाटक होतं. त्या नाटकात लहान मुलं हवी होती दोन. आता ती दोन लहान मुलं पाहिजेत म्हणून आमच्या ज्या निर्मात्या होत्या लता नार्वेकर, त्यांना मी म्हटलं, बाई बालमोहनची शाळा आहे, इकडे बाकीच्या सगळ्या शाळा आहेत, त्यातली मुलांची एक तुम्ही ना मला मीटिंग करा विथ पालक. तर ते सगळे आले होते. तर मी त्या मुलांना म्हटलं की तुम्हाला काय येतं? सगळ्या मुलं आहे, प्रत्येकाने काय येतं हे दाखवण्यासाठी काय काय दाखवलं असेल, तर काहींनी सिनेमातले डायलॉग बोलून दाखवले, काहींनी अमिताभ बच्चन कसं काम करतो ते, काहींनी धर्मेंद्र कसं काम करतो वगैरे वगैरे वगैरे, असे सगळे प्रत्येकजण वेगवेगळ्या. फक्त एकच मुलगा असा निघाला, काका मला यातलं काही येत नाही, मग तूच हवायस मला. <laughs> मग त्या मुलाचं सिलेक्शन केलं आणि त्या मुलांनी इतकं सुंदर काम केलं की त्यांनी कोणालाही इमिटेट केलं नाही या सगळ्या ह्याच्यात. आणि ते महत्त्वाचं असतं त्या जनरेशन, म्हणजे लहान मुलांची नाटकं करताना ती कोणाचं तरी बघत असतात ना, पण अशी पण मुलं आहेत की जे स्वतःचं पण काही देऊ शकतात. तर बालनाट्य जेव्हा आपण बघतो त्या बालनाट्यातनं ते त्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि मग तिकडनंच ती मुलं उचलायची असतात. काही मुलं अशी असतात की ती मोठी झाल्यानंतर ती छान प्रेक्षक बनतात. सगळेच काही स्टेजवर किंवा सिनेमात नाही काम करू शकत, करणार पण नाहीत, पण ते चांगले प्रेक्षक पण असू शकतात आणि त्या प्रेक तशा प्रेक्षकांची आम्हाला खूप गरज आहे. आणि ते प्रेक्षक तयार करण्याचं काम हे बालनाट्य पण करत आहे, आम्ही पण करतोय. म्हणून सगळ्या यंग जनरेशननी सगळी नाटकं पाहावी. नुसतेच मोबाईलमध्ये अडकून नका, त्यातनं तुमच्या आयुष्यात काही फरक पडणार नाही. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये बघा, लाईव्ह परफॉर्मन्सेस बघा, तुम्हाला त्यातनं खूप काय काय शिकता येईल, बघता येईल आणि तुम्ही तुमची काही डिसिजन्स ठरवू शकता.
आता तुमच्या तिघांसाठी प्रश्न आहे की आम्हाला टेलिव्हिजनवर परत कधी दिसताय?
नाटकात नको आहे तो आम्हाला.
हवे.
मग मग मग
बरं, मी तर सध्या आता इतकी रमले आहे अ, इथे, की मला टेलिव्हिजनवर जायची इत इतक्यात जायची फार इच्छा नाहीये.
नाटकात
पण जर आलं काही चांगलं तर नक्कीच जाईन मी, तर करणार. पण असं नाही हां.
आणि त्याच्यावर पोट आहे, ह्याच्यावर सॅटिस्फॅक्शन आहे.
त्याच्यामुळे मला खूप आनंद मिळतोय ह्याच्यामध्ये, जे मला इतकं वर्ष करायचं होतं. ते माझं पहिलं पॅशन म्हणजे पहिले जे मी पाऊल ठेवलंच ते मी रंगभूमीवर. त्याच्यामुळे माझं पहिलं प्रेम हे नेहमीच रंगभूमी असणार आहे.
बरोबर.
म्हणजे सध्या तरी मी इथे खूप आनंदी आहे. <chuckles>
तू काय सांगशील?
मी ॲक्चुअली मुलगी पसंत आहे संपल्यानंतर सहा महिने म्हणजे लगेच हे नाटक घेतलं.
हं.
ज्या दिवशी माझा शेवटचा दिवस होता शूटचा, त्या दिवशी मला राजन काकांचा फोन आला. गोट्या सावंत जे आमचे सूत्रधार आहेत त्यांचा फोन आला आणि मी तिसऱ्या दिवशी काकांना भेटलो होतो आणि तालमी सुरू झाल्या आणि नाटक सुरू आहे. आणि लकीली राजन काकांमुळेच अजून एक नाटकच मी आता करतोय, नवीन नाटक जे पुढच्या महिन्यात प्रेक्षकांसमोर येईल. अजून त्याबद्दल मी काही सांगत नाही नाव वगैरे, बट ते लवकरच सगळं रिव्हील होईल.
सांगू शकतो, सांगू शकतो काय नाटक काय, अच्छा तिथलं बरोबर.
नाही नाही, ते रिव्हील होऊ दे सगळं व्यवस्थित. हां, ते असं नसतं. तर त्यामुळे तितक्यात काही असं आलं नाही प्रॉमिसिंग की घ्यावं काम असं डेली सोपचं, त्यामुळे घेतलं नाही आणि लकीली नाटकही करायला मिळालं.
हं.
पण जसं काका म्हणाले तसं नाटक सॅटिस्फॅक्शन जास्त देतं.
कारण त्यांना मी बहुतेक नाटकांमध्येच बघितलंय, टेलिव्हिजन क्वचित बघितलंय.
मी जवळजवळ चव्वेचाळीस सिरियल्स केलेले, ब्लॅक अँड व्हाईट असल्यापासून चव्वेचाळीस.
फक्त ते घराजवळ सेट असेल तरच काम करतात.
हा, आणि आता मी माझ्या घराच्या जवळ शूटिंग असेल ठाण्यात तरच जातो.
तरच जातात.
मग तिथे मला पोस्टमनचं काम मिळालं तरी चालेल, तिथे मला पोस्टमनचं काम मिळालं तरी चालेल, पण घराच्या जवळ पाहिजे. मला आता प्रवास नको आहे. पण नाटक कसं आम्ही एका हॉल बुक करतो आणि तिथेच आमचं असतं, त्यामुळे ती गंमत वेगळी आहे.
हां.
सिरियलमध्ये पण प- पोटासाठी सिरियल करावी लागतं, कारण तिथे खूप पैसे मिळतात. इथे सॅटिस्फॅक्शन प्लस पैसे आहेत.
बरोबर.
पण पैशासाठीच सगळेजण नाटक नाही करत. काही आर्टिस्ट असे आहेत, हेही आहेत की सॅटिस्फॅक्शनसाठी करतात ते नाटक.
चालेल. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
काय सांगाल तुम्ही, सांगा पहिले.
आम्ही हेच सांगू, की अ, आम्ही अ, हे जे काही कलाकृती केली आहे, जे काही आम्ही परफॉर्म करतो ते तुमच्यासाठी करतो. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होईल जर तुम्ही अ, नाटक बघायला आलात. कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटते, की हे नाटक तुम्ही जरूर बघा. म्हणजे आम्ही अ, आणि नाही आवडलं तरी नाही म्हणून सांगा, पण ते बघण्यासाठी म्हणून तुम्ही या. मी खात्रीने सांगते, की तुम्ही असं नाहीच म्हणणार, की आम्हाला नाही आवडलंय नाटक. सो आम्ही तुमची वाट बघतोय.
हां, आणि मला मला पण एवढं म्हणायचं आहे प्रेक्षकांना की जर का म्हणजे मी एक जाहिरात देणार आहे, तुम्हाला नाही आवडलं नाटक तर पैसे परत घेऊन जा, असं कुठल्याही नाटकाची जाहिरात आजपर्यंत आलेली नाही.
हं.
एखादा मिळेल मला त्याच्यात मुद्दामून काडी करणारे असतात, हो हो आम्हाला द्या म्हणून, पण त्याच्या त्याची केअर आम्ही करत नाही, आम्ही देऊ त्याचे पैसे परत. पण मी अशी जाहिरात करणार आहे, हे नाटक नाही आवडलं तर पैसे परत घेऊन जा. बोल.
Thank you.